तर आज आपल्याला धपाटे बनवायचे आहेत. हे धपाटे खूप छान लागतात, कर्नाटकमध्ये खूप फेमस आहेत. प्रत्येक घरोघरी प्रत्येक सणाच्या दिवशी हे धपाटे बनवले जातात. आणि हे जे धपाटे आहेत ह्या धपाट्याचं पीठ दळून आणलं जातं. अजिबात ह्याच्यामध्ये दुसरं काही बेसन वगैरे मिक्स केलं नाही जात, पीठच डायरेक्ट दळून आणलं जातं. तर मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि उडदाची डाळ आणि धने, तर असे हे चार त्याच्यामध्ये कंटेंट टाकले आहेत. अजून हळकुंड देखील घेतलेला आहे, हळकुंड ठेचून बारीक करून टाकायचं. तर एक शेरभर जर ज्वारी असेल तर एक वाटीभर हरभऱ्याची डाळ घेऊ शकता, त्याच्यात थोडंसं कमी उडदाची डाळ आणि धने जरा जास्त टाकायचे आहेत. तर मीठ पण टाकलं तरी चालतंय. आणि दळून आणायचं आहे, गिरणीतून दळूनच पीठ आणायचं आहे, घरी तयार होत नाही. तर दळून आणल्याच्या नंतर जर कोणी चा तर पुढची प्रोसेस सांगण्याआधी जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्या चॅनलवरती मी होमिओपॅथिकची आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, तर तेही चॅनल नक्कीच बघा. तर हे जर व्हिडिओ आवडले असतील तर ह्या व्हिडिओ ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नेक्स्ट प्रोसेस मी पूर्ण व्लॉगमध्ये दाखवलेलीच आहे, तरी पण शॉर्टकटमध्ये सांगते. मिरची, लसूण, कोथिंबीर, मीठ, ओवा आणि जिरे हे सगळं बारीक करून ते धपाट्याच्या पिठांमध्ये मिक्स करायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतर याला चांगलं मळायचं आहे. पीठ जरा पातळ दळून आणायचं आहे आपल्याला, दळून आणतानाच बारीक दळून आणायचं आहे. तर मिक्स केल्याच्या नंतर ह्याचे धपाटे बडवून तुम्ही करू शकता. तर प्रोसेस मी पूर्ण दिलेली आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेअर देखील करा. असे धपाटे तुम्हाला कधीच खायला भेटले नसतील, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर हा धपाटा तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये मसाले टाकले त्याच्यामुळे ह्याचं काही गोल असं येईना झालं, हे तुटक तुटकच व्हायला लागले थोडंसं. आणि याच्यामध्ये मी मिरचीची पेस्ट, चिरलेली कोथिंबीर आणि हे धने पावडर घरी बनवलेली आणि हे लसूण, ठेचलेला लसूण, बारीक पेस्ट केलेला लसूण, हे सगळं काही टाकलेलं आहे. ओवा टाकलेला आहे, जिरे टाकलेले आहेत आणि हे धपाटे असे बडवायचे, असे पीठ वगैरे करून ठेवलेलं आहे साईडला. आणि वरून याला तेल देखील लावायचं आहे या धपाट्यांना. वरून आधी पाणी लावून घ्यायचं, तर असे धपाटे हे तयार होतात, खूप छान लागतात खायला. याला मी तेल लावलेलं आहे, कसं फुगलंय बघा हे तेल लावल्यामुळं. हे मसालेदार धपाटे असतात, त्याच्यामुळं थोडं थोडंसं जिरेमुळं वगैरे तुटणारच हे थोडं थोडं साईडला, पण खायला खूप भारी लागतात. फुगतात हे.
हा दुसरा धपाटा टाकलेला आहे, याला वरून पाणी लावलेलं आहे मी. तर ह्याला पलटी मारल्यानंतर परत तेल लावायचं, पलटी मारल्याच्या नंतर तेल लावायचं. तर हे धपाट्याचं पीठ आहे, याच्यामध्ये ज्वारीचं पीठ, ज्वारी आहे, परत हरभऱ्याची डाळ आहे आणि उडदाची डाळ आणि थोडेसे धने टाकलेले आहेत. तर असं हे पीठ बनवून आणलं जातं गिरणीवरून दळून. आणि याच्यामध्ये दोन तीन हळकुंडही टाकायचे आहेत बारीक वाटून. तर असे धपाट्याचं पीठ तयार करून आणतात. लड्डू गोपाललाही निवद दाखवलेला आहे धपाट्याचाच. धपाटे कांद्याची चटणी केली होती, कांदा टमाटर चटणी मिक्स, तीच निवद दाखवलेला आहे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care.